नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आता ढगाळ परिस्थिती गेलेली आहे, पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रब्बी पिकाची पेरणी करणं आणि खरीपाच्या पिकाची काढणी करणं आता निश्चिंतपणे करता येणार आहे. बऱ्याचदा मला असे फोन येतात, सर अजूनही पाऊस येईल का, भात काढून पडलेला आहे, त्यानंतर काही ठिकाणी मका कणसं काढून पडलेली आहेत, तर मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? तर मी असं सांगेल की आता लगेच पावसाचं कुठलंही वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही, त्यामुळे पावसाची भीती धरू नका. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की पुढील पावसाचा अंदाज किंवा पुढील थंडीचा अंदाज या संदर्भात आपले अपडेट दररोज येत असतात, ते व्हिडिओ बघत चला. आपण बघतो की आज 7 तारखेला <clears throat> थोड्याफार प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढल्याचं जाणवलं बऱ्याच ठिकाणी आपल्याला, आणि उद्या देखील थंडीचं प्रमाण वाढलेलं असणारे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये. अजून थोडं पूर्व विदर्भाच्या दिशेने थंडीचं प्रमाण अजून वाढलेलं नाही आहे. महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडल्याची खात्री आपल्याला GFS मॉडेलने सुद्धा करता येते आणि जवळपास 17 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. सिंधुदुर्गमध्ये उद्या थोडी ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. या पलीकडे महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे आणि या अंदाजावर मी ठाम असतो. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की आता जवळपास म्हणजे आपण अगदी दूरवरचा जरी अंदाज बघितला, किती सिस्टम कुठल्याही समुद्रात तयार झाल्या तरी महाराष्ट्रात पावसाची आता शक्यता नाही आहे. त्यामुळे विनाकारण घाबरण्याची काही गरज नाही. दोन्ही समुद्रात अंतर्गत भागातच त्याचा प्रभाव राहील आणि थोडा दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, तामिळनाडू आणि केरळ याच भागात थोडं पावसाळी वातावरण राहील आणि उत्तर भारतामध्ये WD आल्यास पावसाळी वातावरण तयार. आपण ECMWF मॉडेलचा अंदाज जर बघितला तर कोकणातील पावसाचं किंवा ढगाळ वातावरण देखील आता कमी झालंय, त्यामुळे पावसाचा फार विषय आता राहिलेला नाहीये. आपण 22 तारखेच्या सकाळपर्यंत जरी बघितलं तर महाराष्ट्रात पाऊस नाहीये, परंतु एक बाब आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक नव्याने तीव्र सिस्टम तयार होणार आहे आणि मग याचा प्रवास शक्यतो बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडे होण्याची शक्यता अधिक आहे. फार तर ते किनारपट्टी भागापर्यंत देखील प्रभाव टाकू शकतं किंवा दुसरी गोष्ट या मार्गे ते अरबी समुद्रात देखील जाऊ शकतं. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करता या सिस्टमवर मात्र आपल्याला थोडं लक्ष ठेवावं लागेल. आपण इंडियन ओशन डायपोल IOD सध्या जर याविषयी माहिती घेतली तर आपल्याला दिसतंय की जून 25 नंतर पुढे पुढे तो अतिशय निगेटिव्ह होत गेलेला आहे. तरी देखील आपल्याला भारतामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस झाला असला तरी त्याला इतर घटक कारणीभूत होते, त्यामुळं IOD अजून देखील निगेटिव्ह स्वरूपामध्ये आहे. सध्या आपण जर लानिनाच्या संदर्भामध्ये परिस्थिती बघितली तर न्यूट्रल कंडिशनमध्ये असलेला लानिना थोडा सक्रिय अवस्थेकडे जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थंडीच्या प्रमाणात फार वाढ होईल का असा प्रश्न बऱ्याच तज्ज्ञांच्या मनामध्ये आहे. परंतु माझ्या मते सामान्यापेक्षा थोडी जास्त थंडी राहील. म्हणजे थोडक्यामध्ये लानिनाचा अस्तित्व तो दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्याला काही भागामध्ये रेकॉर्ड बदलताना दिसतील थंडीचे. आपण MGOच्या बाबतीत जर बघितलं तर MGO हा एक प्रकारचा ढगांचा किंवा आपण म्हणू की पावसाच्या प्रणालीचा महत्त्वाचा भाग आहे. आणि या ठिकाणी काय होतं की आपल्याला जेव्हा 1, 2, 3, 4च्या दरम्यान त्याचा प्रवास होतो तेव्हा आपल्याला ज्या ज्या, कारण हा साधारण 30 ते 60 दिवसाचा याचा टर्न असतो आणि या टर्नमध्ये जर यदा कदाचित या 3 ते 4 घरामध्ये तो आला तर पाऊस होण्याची शक्यता अधिक असते. आणि योगायोगाने आपण बघितलं की ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये आपल्याला ज्या तारखांना पाऊस झाला आहे किंवा सप्टेंबरच्या ज्या तारखांना पाऊस झाला आहे, ऑगस्टच्या ज्या तारखांना पाऊस झाला आहे, तेव्हा आपल्याला MGO सकारात्मक कंडिशनमध्ये होता किंवा त्या घरांमध्ये आलेला होता हे आपल्या लक्षात आलं. जेव्हा तो वेस्टर्न पॅसिफिक किंवा आपण इतर ठिकाणी जाताना बघतो, केवळ इंडियन ओशनमध्ये नाही अशी परिस्थिती असेल तर मात्र आपल्याला पाऊस कमी होतो. आणि आता पावसाचा सीझन संपलेला आहे, त्यामुळे MGOचा तसा आपल्याला फार प्रभाव पावसाच्या प्रमाणात जाणवणार नाही. केवळ मान्सूनच्या कालावधीमध्ये जर MGOचा फेज हा पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला मात्र अधिक पाऊस होतो. आपण सध्या असं बघतो की 1014 हेक्टापास्कलकडे हवेचा दाब सरकतोय, म्हणजे हवेचा दाब वाढतोय. याचा अर्थ पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण असत नाही, परंतु जनरली कोरडं हवामान झालं, थंडीचं प्रमाण वाढलं तर हवेतील दाब देखील त्या प्रमाणामध्ये वाढत असतो आणि हवेचा दाब कमी असेल तरच पावसाळी परिस्थिती निर्माण होते हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे पावसाविषयीची कुठलीही भीती आपल्याला नोव्हेंबरमध्ये सध्या तरी बाळगायची गरज नाही.
आपण 21 तारखेपर्यंत जरी बघितलं तर कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये नाही. आज थोडी ढगाळ परिस्थिती रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगलीच्या भागात आपल्याला जाणवली. थोडी उद्याही ती जाणवण्याची शक्यता आहे. पुढील 24 तास साधारणपणे ही ढगाळ परिस्थिती काही भागामध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान थोडं अरबी समुद्रामध्ये पावसाळी क्षेत्र उद्या राहणार आहे. परंतु दुपारनंतर आपण बघतो की संपूर्ण महाराष्ट्रामधील ढगाळ परिस्थितीसुद्धा उघडणार आहे, कमी होणार आहे. आणि पुढे जवळपास 21 तारखेपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारची ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचा अंदाज नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ढगाळ परिस्थिती नसणं याचाच अर्थ असा होतो म्हणजे पावसास अनुकूल असे ढग मी म्हणतोय, आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढण्याकरता आपल्याला अतिशय चांगलं वातावरण राहणार आहे. उद्या सकाळी आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये 15 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरताना दिसेल, म्हणजे थंडीचा हलका प्रभाव जाणवायला लागेल. 12 तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये काही विभागात 13 तर काही विभागात 14 अंश सेल्सिअसपर्यंत, तर गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे. त्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी थंडी महाराष्ट्रामध्ये 12 तारखेपर्यंत जाणवेल. आपण असं म्हणूया की कडाक्याची थंडी देखील बऱ्याच भागात जाणवणार आहे. मात्र आपण असं बघतो की सोलापूर, सांगली किंवा थोडं कोकण किनारपट्टीला थंडीचं प्रमाण हलकंसं कमी आहे. 5 तारखेला आपण बघतो की गोंदियामध्ये 12 अंश सेल्सिअस तापमान आहे. इतरत्र तापमानात चढ उतार होत आहेत आणि जेव्हा तापमानात चढ उतार होतात तेव्हा अतिउंचीवरील ढग वाढण्याची शक्यता देखील गृहीत धरावी लागते. आपण पुन्हा एकदा 21 तारखेला थंडीचा अंदाज बघतो. 11 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये, इतरत्र 13, 14 किंवा 15 अंश सेल्सिअसपर्यंत बहुतांश भागामध्ये थंडी असणार आहे. आपल्याला कोकण किनारपट्टीला मात्र 20 अंशापेक्षा अधिक थंडी तापमान असणार आहे, त्यामुळे थंडी जाणवणार नाही. की एकूणच जे काही दमट वातावरण कोकण किनारपट्टीला असतं त्याचं प्रमाण थोडं कमी राहिल्यामुळे आल्हाददायक वातावरण मात्र कोकण किनारपट्टीत जाणवणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.